खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील पाचशे रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सर्व बिलांवर तब्बल पन्नास टक्के सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, पाचशे रूम समोर, शिर्डी. श्री साईबाबा मंदिराचे चारही गेट खुले करणे, चारही गेटजवळ मोबाईल आणि चप्पल स्टँड असावे, यासह चारही गेटजवळ सशुल्क दर्शन पास व्यवस्था आणि लाडू काउंटर असावे, या मागण्यांसाठी शिर्डी शहर व्यापारी संघटना व शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने साईबाबा संस्थान प्रशासनास भव्य मोर्चाद्वारे निवेदन देण्यात आलं होतं. या मोर्चाद्वारे सदर मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात साईबाबा संस्थान प्रशासनास पंधरा दिवसांचा कालावधी देण्यात आला होता. मात्र अद्यापही कोणतीही कार्यवाही झालेली दिसत नाही. त्यामुळे शिर्डीकरांच्या कोणत्याही मागण्या पूर्ण करण्यास साईबाबा संस्थान प्रशासन पूर्णपणे उदासीन असून याबाबत प्रशासनास पुन्हा आठवण करून देण्यासाठी आज समस्त शिर्डी व्यापारी संघटना आणि शिर्डी ग्रामस्थांनी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेत निवेदन दिलं आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात मागण्या पूर्ण करा, अन्यथा एकवीस ऑगस्ट रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी झालेल्या चर्चेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गेट नंबर चार चालू करण्याचा प्रस्ताव दिला, मात्र ग्रामस्थांनी पूर्ण गेट सुरू करण्यावर ठाम राहिले आहेत. तर याविषयी कैलासबापू कोते व कमलाकर कोते यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना संपर्क केला असता त्यांनी एकोणावीस ऑगस्ट रोजी शिर्डी ग्रामस्थ आणि संस्थान प्रशासन यांच्यात समन्वय करण्यासाठी बैठक घेणार असल्याचं समजतंय. हे निवेदन देताना कैलासबापू कोते, सुधाकर शिंदे, किशोर गंगवाल, कमलाकर कोते, निलेश कोते, नितीन कोते, नरेश पारख, मंगेश लोढा, विकास गोंदकर, गोपीनाथ गोंदकर, बाबासाहेब कोते, सचिन लुटे, दीपक वारुळे, संदीप सोनवणे, दत्तात्रय कोते, निलेश गंगवाल, रवींद्र गोंदकर आदींसह व्यापारी व शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
शिर्डी व्यापारी असोसिएशन आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने साईबाबा संस्थानवर साईबाबा संस्थांचे चारही गेट खुले करण्यात यावे भक्तांना जाण्या आणि येण्यासाठी. त्या संदर्भात लाव लाडू काउंटर चारही बाजूला असले पाहिजे. त्याचप्रमाणे पेड पासच्या जे काउंटर आहे ते पण असणं गरजेचं होतं भक्तांसाठी आणि भक्तांना चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्या, मंदिरात येता यावं, ग्रामस्थांना येता यावं, यासाठी तो मोर्चा होता आणि पंधरा दिवसाचा त्यासाठी अल्टिमेट दिला होता. म्हणून आज कार्यकारी अधिकाऱ्यांना आम्ही सगळेच ग्रामस्थ आणि व्यापारी त्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. जर दोन तीन दिवसात निर्णय नाही घेतला तर एकवीस तारखेला शिर्डी ग्रामस्थ आणि व्यापारी असोसिएशन त्या उपोषण करण्यासाठी बसणार आहोत.
शहर व्यापारी संघटना आणि समस्त शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीनं शिर्डी साईबाबा मंदिराचे जे चारही गेट उघडे करणे, त्याचबरोबर चारही गेटच्या बाहेर लाडू काउंटर असावे, सुशुल्क पास व्यवस्था असावी, त्याचबरोबर जे भक्तांचे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे जो च चप्पल स्टँड, हा चप्पल स्टँड हा प्रत्येक गेटवर असावा, या मागणीसाठी आम्ही सर्व शिर्डी ग्रामस्थ आणि व्यापारी बंधू आज कार्यकारी अधिकारी साहेब यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान आम्ही त्यांना सर्व काही सूचना सूचना सूचित केलं, कारण आज जवळ पंधरा दिव दिवसापूर्वी आम्ही सा साईबाबा संस्थांवर मोर्चाद्वारे कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाद्वारे त्यांना स्पष्ट आम्ही सांगितलं होतं की आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही बरोबर सोळा सतरा दिवसांनी आमरण उपोषणाला बसणार. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी कार्यकारी अधिकारी साहेबांची भेट घेतली. चारही गेट खुले करण्यासंदर्भात तर इतर विषय आहेत त्या संदर्भात देखील आम्ही या ठिकाणी कार्यकारी अधिकाऱ्यांना विनंती केली. जर कार्यकारी साहेबांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, त्यांनी देखील लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्ही याबाबत जे त्रिस्तरीय समिती आहे त्या समितीसमोर हा विषय मांडून आपण या संदर्भात विषय मार्गी लावू असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळं आता एकवीस तारखेला उपोषण बसायचं की नाही हा सर्वस्वी जबाबदार आता कार्यकारी अधिकारी साहेब आहेत, ते काय निर्णय घेतात त्याच्यावर आता आमचं सर्व पुढची रूपरेषा अवलंबून आहे.
सर्व गेटला बाबांचं दर्शन दर्शन झाल्यावरती भक्तांना पुन्हा ये जा करण्यास परवानगी मिळावी. जागोजागी त्यांनी पेड पासचे काउंटर उघडावेत, चप्पल स्टँड उघडावे, लाडू काउंटर उघडावे, ही आमची मागणी होती. कार्यकारी साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं व प्रतिकात्मक त्यांनी साथ देऊन लवकरात लवकर यावर चालू करण्याचा निर्णय घेतला आहे असं मी त्यांना बहुत विनंती केली, त्यांनी ते मान्य केलं आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.